नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो मी अनिल ताथोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत दक्षिण भारतातील काही प्रमुख बाजार समित्यांचे आजचे कांदा बाजार भाव आणि त्यासोबत मित्रांनो आज आंध्रप्रदेश आणि कर्नाटक या दोन्ही राज्यातील नवीन कांद्याची आवक आज दक्षिण भारतात कशा प्रमाणात दाखल झाली, आवकेत वाढ झाली आहे का? मित्रांनो, आवकेत नक्कीच वाढ आहे आणि आज हैदराबाद असेल, चेन्नई असेल आणि बेंगलोर असेल या तीनही बाजार समित्यांमध्ये नवीन कांद्याची आवक ही दाखल झालेली आहे. आता हे किती आवक दाखल झालेली आहे, याला काय कांदा बाजार भाव मिळाले आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आणि त्यासोबतच महाराष्ट्रातील काही बाजार समित्यांचे पण बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ हा माहितीपूर्ण असणार आहे, व्हिडिओला कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ पूर्णपणे पहा. तर मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात ही करणार आहोत. बघा, आपण सर्वात पहिले जे पाहणार आहोत ते पाहणार आहोत मित्रांनो निफाड येथील कांदा बाजार भाव. निफाडला आज सुमारे सहाशे आठ कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. निफाडला आज मोठ्या प्रमाणात आवक दाखल झालेली आहे आणि या सहाशे आठ कांदा गाड्यांमधून सुमारे नऊ हजार एकशे वीस क्विंटल कांदा हा दाखल झालेला आहे आणि या कांद्याला कमीत कमी पाचशे रुपये, जास्तीत जास्त एक हजार पाचशे आणि सरासरी हा एक हजार तीनशे एकसष्ट एवढा दर निफाड बाजार समितीत कांदा भावाला आज कांद्याला मित्रांनो बाजारभाव मिळाला आहे. यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत ते म्हणजे महाराष्ट्रातील देवळा. महाराष्ट्रातील देवळा या बाजार समितीत कांद्याच्या चारशे अठ्ठावन्न कांदा गाड्या दाखल झाल्या, ज्यामधून नऊ हजार क्विंटल कांद्याची आवक ही आली. यामध्ये कांद्याला कमीत कमी तीनशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त एक हजार चारशे पन्नास आणि सरासरी हा एक हजार दोनशे पन्नास एवढा दर आज देवळा बाजार समितीत कांद्याला बाजारभाव हा निघाला आहे. यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत ते म्हणजे गंगापूर येथे कांद्याला काय दर मिळाला. गंगापूर येथे मित्रांनो आज सुमारे तीनशे चौतीस कांद्याच्या गाड्या ह्या दाखल झालेल्या आहेत आणि गंगापूर येथे कांद्याला कमीत कमी तीनशे चाळीस रुपये, जास्तीत जास्त एक हजार तीनशे पाच रुपये आणि सरासरी हा एक हजार एकशे पन्नास रुपये एवढा दर आज गंगापूर येथे कांद्याला मिळाला आहे. यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत ते म्हणजे दक्षिण भारतातील एक प्रमुख बाजार समिती म्हणजे चेन्नई. चेन्नईला आज सुमारे पन्नास कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे आणि यामध्ये जो फुल बिग साईज कांदा आहे याला एक हजार आठशे रुपयापासून दोन हजार रुपयापर्यंत दर मिळाला आहे. आज मित्रांनो चेन्नईला कांदा बाजार भावात शंभर ते दीडशे रुपयांची घसरण ही झालेली आहे. त्यानंतर जो मुक्कल साईज कांदा आहे याला एक हजार सहाशे रुपयापासून एक हजार आठशे रुपये, मीडियम कांद्याला एक हजार पाचशे रुपयापासून एक हजार सहाशे रुपये, गोल्टा कांद्याला नऊशे रुपयापासून एक हजार दोनशे रुपये आणि जो गोल्टी कांदा आहे त्याला पाचशे रुपयापासून नऊशे रुपयापर्यंतचा दर आज चेन्नई बाजार समितीत कांद्याला मिळाला आहे. चेन्नईला मित्रांनो आंध्र प्रदेशच्या नवीन कांद्याच्या दहा कांदा गाड्या ह्या दाखल झालेल्या आहेत आणि या कांद्याला सुमारे चारशे रुपयापासून एक हजार चारशे रुपयापर्यंतचा दर आज चेन्नई येथे कांद्याला मिळाला आहे. यानंतर आपण पाहणार आहोत ते म्हणजे हैदराबाद येथील कांदा बाजार भाव. हैदराबादला आज मित्रांनो मोठ्या प्रमाणात आवकेत वाढ आहे. सुमारे एकशे दहा कांदा गाड्या ह्या आज हैदराबादला कांद्याच्या दाखल झालेल्या आहेत. यामध्ये एखादा लॉट हा एक हजार आठशे रुपयापर्यंत गेलेला आहे. सुपर बिग साईज कांद्याला एक हजार पाचशे रुपयापासून एक हजार सहाशे रुपयापर्यंतचा दर मिळाला आहे. मुक्कल कांद्याला एक हजार चारशे रुपयापासून एक हजार पाचशे रुपये, मीडियम कांद्याला एक हजार दोनशे रुपयापासून एक हजार तीनशे रुपये, जो गोल्टा कांदा आहे त्याला नऊशे रुपयापासून हजार रुपये, गोल्टी कांद्याला सहाशे रुपयापासून आठशे रुपये आणि जोड कांद्याला चारशे रुपयापासून सहाशे रुपयापर्यंतचा दर आज हैदराबाद या बाजार समितीत कांद्याला निघाला आहे. येथे मित्रांनो कर्नूल येथच्या आंध्र प्रदेश कर्नूल येथच्या दहा नवीन कांद्याच्या गाड्या पण हैदराबादला आज दाखल झालेल्या आहेत. यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत ते म्हणजे बेंगलोर. बेंगलोरला आज दोनशे पंचवीस कांदा गाड्या ह्या दाखल झालेल्या आहेत, ज्यामधून सुमारे पंचेचाळीस हजार त्रेसष्ट कांदा बॅगा ह्या दाखल झालेल्या आहेत. कर्नाटकाला मित्रांनो जो आज बेंगलोरला आज मित्रांनो जो कर्नाटकाचा कांदा दाखल झालेला आहे त्याला सुपर कांदा आहे त्याला एक हजार चारशे रुपयापासून एक हजार पाचशे रुपये, बेस्ट कांद्याला एक हजार दोनशे रुपयापासून एक हजार चारशे रुपये आणि जो अनक्वालिटी कांदा आहे त्याला पाचशे रुपयापासून एक हजार रुपयापर्यंतचा दर आज बेंगलोर बाजार समितीत कर्नाटकाच्या कांद्याला मिळाला आहे. यानंतर मित्रांनो जो बेंगलोरला नवीन कांदा दाखल झालेला आहे आंध्र प्रदेश आणि कर्नाटक येथचा, हा सुमारे तीन हजार कट्टे एवढा हा कांदा आज मित्रांनो बेंगलोर बाजार समितीत दाखल झालेला आहे. आवकेत वाढ आहे आणि या कांद्याला सुमारे एक हजार रुपयापासून एक हजार सहाशे रुपयापर्यंतचा दर मिळाला आहे. यानंतर आपण पाहणार आहोत ते म्हणजेच बेंगलोरला जो महाराष्ट्रातील कांदा आहे, ऐंशी टक्के कांदा हा महाराष्ट्राचा आहे आणि येथे मित्रांनो महाराष्ट्राच्या एक दोन लॉट कांद्याला एक हजार नऊशे रुपयापासून दोन हजार रुपयापर्यंत, बिग कांद्याला एक हजार सातशे रुपयापासून एक हजार आठशे रुपये, मुक्कल कांद्याला एक हजार सहाशे रुपयापासून एक हजार सातशे रुपये आणि जो मीडियम कांदा आहे त्याला एक हजार दोनशे रुपयापासून एक हजार चारशे रुपयापर्यंतचा दर आज महाराष्ट्राच्या कांद्याला बाजारभाव हे आज बेंगलोर बाजार समितीत निघाले आहेत. यानंतर मित्रांनो आपण येणार आहोत ते म्हणजे नवीन कांद्यावर. बघा आज हैदराबाद असेल मित्रांनो, चेन्नई असेल किंवा बेंगलोर, या तिन्ही बाजार समितीत आज नवीन कांद्याची आवक दाखल झालेली आहे. बेंगलोरला तीन हजार कट्टे आहेत, चेन्नईला दहा कांदा गाड्या ह्या आंध्र प्रदेशच्या आहेत आणि हैदराबादला पण आंध्र प्रदेशचे जे कर्नूल हा भाग आहे येथून दहा कांदा गाड्या ह्या नवीन कांद्याच्या हैदराबाद या ठिकाणी दाखल झालेल्या आहेत. तर मित्रांनो या तिन्ही ठिकाणी आता कांद्याची आपण म्हणू शकतो एक, एक समान आवक ही आहे. बेंगलोरलाही तीन हजार कट्टे म्हणजे जवळपास आठ नऊ कांदा गाड्या ह्या आहेत.
चेन्नईला पण ती तेवढ्याच आहेत आणि हैदराबादला पण तेवढ्याच आहेत. म्हणून मित्रांनो कुठेतरी आता नवीन कांद्याच्या आवकेत वाढ होताना आपल्याला दिसत आहे. आणि आज जर आपण पाहिलं तर हैदराबाद या ठिकाणी कांदा बाजार भावात घट झालेली आहे. आपण असं म्हणू शकतो की तिन्ही ठिकाणी कांदा बाजार भावात थोड्या प्रमाणात आज बाजारभावात घट ही झालेली आहे. त्यासोबतच जे निफाड बाजार समिती आहे येथे मित्रांनो आज मोठ्या प्रमाणात आवकेत वाढ झालेली आहे. निफाड येथे महाराष्ट्रात चारशे साडेतीनशे अशा कांदा गाड्या ह्या दाखल होत असत, मात्र आज सुमारे सहाशेचा पल्ला गाठला आहे. सुमारे पहिले आपण पाच हजार साडेपाच हजार क्विंटलपर्यंत कांद्याची आवक जास्तीत जास्त येत असे, मात्र आता निफाड येथे सुमारे नऊ हजार क्विंटलची कांद्याची आवक दाखल झालेली आहे. अशा प्रकारे मित्रांनो आजचा हा लेखाजोखा कांदा बाजार भावाचा महाराष्ट्रातील आणि दक्षिण भारतातील आहे. यावर तुम्हाला काय वाटते? कांद्याची आवक ही बाजार समित्यांमध्ये आता वाढत आहे का? नवीन कांद्याची आवक वाढत आहे का? आणि याचा येणाऱ्या काळात कांदा बाजार भावावर काय परिणाम पडू शकतो हे तुम्ही आपल्याला कमेंट करून नक्की कळवा. तुम्हाला यानंतर कांदा बाजार भावाविषयी किंवा आणखी काही मित्रांनो तुम्हाला कांद्याविषयी जर तुम्हाला माहिती हवी असल्यास आपण कमेंटमध्ये तो विषय नक्की मित्रांनो त्याची आपल्याला माहिती द्यावी. शक्य असल्यास आपल्याला जर त्याच्यावर शक्य झाल्यास आपण त्याच्यावर व्हिडिओ बनवण्याची मित्रांनो प्रयत्न हा करू. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, ही माहिती कशी वाटली हे पण तुम्ही आपल्याला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, आपला हा व्हिडिओ आपल्या अधिकाधिक जे कांदा उत्पादक शेतकरी बांधव आहेत त्यांच्यापर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.